वस्त्रनगरीत पुन्हा गती येणार परप्रांतीय कामगारांची परतीची लाट बिहार राज्यातील विधानसभा निवडणुका शांततेत पार पडताच मतदार म्हणून आपल्या गावाकडे गेलेले परप्रांतीय का कामगार आता परतीच्या प्रवासाला लागले आहेत या परतीमुळे इचलकरांची सह पश्चिम महाराष्ट्रातील वस्त्रोद्योगांना मोठा दिलासा मिळाला आहे अनेक आठवडे कामगार टंचाईशी झुंज देणाऱ्या स्थानिक उद्योगांना आता उत्पादन क्षमता पूर्वपदावर येण्याची चिन्हे दिसत आहेत परप्रांतीय कामगार म्हणजेच इचलकरंजी उद्योगांचा कणा आहे इचलकरंजीची ओळख वस्त्रनगरी म्हणून देशभर आहे येथील पॉवर लूम प्रोसेसिंग हाऊस सुदगिरण्या डाईंग वॉर्बिंग वॉर्पिंग अशा प्रमुख युनिट्समध्ये मोठ्या प्रमाणात बिहार झारखंड युपी ओडिसा बंगाल या राज्यातील कामगार कार्यरत असतात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या महिन्यात अनेकांनी मतदानासाठी गावी तात्पुरता प्रवास केला होता परिणामी शेकडो यंत्रमाग युनिट्समध्ये शिफ्ट कमी झाल्या काही यंत्र पूर्णपणे बंद ठेवावी लागली कामगारांच्या परतीची लाट उद्योगासाठी दिलासा देणारी बिहारात मतदान प्रक्रिया पूर्ण होताच कामगारांनी पुन्हा महाराष्ट्राच्या दिशेने प्रवास सुरू केला आहे रेल्वे स्थानकावर व बस स्थानकावर या कामगारांची गर्दी वाढू लागली असून याचा थेट परिणाम इचलकरंजी वस्त्रोद्योगावर जाणवत आहे उद्योग संघटनांच्या माहितीनुसार पुढील चार पाच दिवसात मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ उपलब्ध होणार असून त्यानंतर दोन्ही शिफ्टमध्ये उत्पादन सुरू होण्याची शक्यता बंद असलेली यंत्रे पुन्हा सुरू होतील कापड उत्पादनाचा वेग वाढेल निर्यातीतही उभारी येईल याचा अप्रत्यक्ष फायदा सूत रंगाई प्रक्रिया वाहतूक अशा सर्वच पूरक व्यवसायांना होणार गेल्या दोन आठवड्यातील मंदीवर मरहम कामगारांच्या तुटवड्यामुळे उद्योगात उद्योगात मागील दोन आठवड्यापासून कामकाज मंदावले होते अनेक कारखानदारांनी उत्पादन क्षमता तीस ते चाळीस टक्क्याने कमी केली होती काही ठिकाणी ऑर्डर्स वेळेत पूर्ण न झाल्याने व्यापाऱ्यांवर दबाव वाढला होता आता पुन्हा मनुष्यबळ उपलब्ध झाल्याने उत्पादन सुरळीत सुरू होण्याची चिन्हे दिसत आहेत उद्योगधंद्यात उत्साह दिवाळीनंतरची मागणी पूर्णतेकडे दिवाळीनंतर कापड बाजारात वाढलेल्या मागणीची पूर्तता करण्यास अडथळे येत होते परप्रांतीय मजूर पुन्हा जॉईन होत असल्याने आता प्रलंबित ऑर्डर्स पूर्ण होतील साड्या धोतर शूटिंग शर्टिंग अशा विविध कापड विभागांमध्ये उत्पादन वाढेल व्यापार व्यवहारात पुन्हा चैतन्य येईल कारखानदारांना दिलासा मिळाला असून निवडणुकीमुळे गेलेले कामगार परत येत असल्याने उद्योगधंद्याला श्वास मिळाला आहे निवडणुकीमुळे गेलेले कामगार परत येत असल्याने उद्योगधंद्याला श्वास मिळाला आहे उत्पादन नियमित झाल्यावर वस्त्रनगरीचा वेग पुन्हा वाढेल अशी प्रतिक्रिया उद्योग क्षेत्रातून व्यक्त होत आहे ऑफ इंडिया न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा